मी माझा घेतलंय.
तू पण बस.
नमस्कार मंडळी, माझं नाव असा महेश बाने आणि मी तुमचं स्वागत करतोय कोकणी पॅटर्न या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आमका जाऊचा मटण पार्टी हा, त्याच्यामुळे आमका जाऊचा थंय नागव्याच्या रोडला. तर ऋग्वेदा तो बघा, तो गौरव. आता बाकीचे गेल्यात पुढे, आम्ही फक्त तिघं राहिलेलो, ते तिघा जातो. चला तर जाऊया तिकडे, जाऊन डायरेक्ट भेटाया. फायनली थंय पार्टी करूची आहे. बघा इकडे बारके, ह्यो कोण, तो कोण, तो शिवम, ह्यो कोण, हा मुंगास बिंगास होत, मुंगास होत माशावाले, ह्यो कोण अस्मित. आणि इकडे तिघा जण कार्टून, ते तिघा कार्टून वरती होत. मी सगळ्यात मोठो कार्टून, बाकीचे तिकडे होते बघा, थंय थांबले होत. आम्ही इकडे इलाव. हे बघा नदी, थंय करूच्या पार्टी अजून येऊचे होत. ह्या साईशा, हे सेजल.
Hello you, what's up guys, my name is Saisha.
ह्या साईशा आणि हे असत दाखवले इथेच. थंय करूच्या पार्टी तिकडे. बघा ह्यो आमचा माशावालो, ह्यो अवनीस, ह्यो मानस, या मुंगास, हे मुंगास हात.
हॅलो. अरे काय रे, काय रे, माझंच काय डायलॉग वापरतो तुम्ही?
काय रे, मासे दाखवते तुमका. हे बघा मासे दिसतात.
किती मासेच बघ हे. अरे पकड रे, ती बघ, थंय बघ किती आहेत ते. चला.
रे मासे.
चला आता वरती जाऊया. वरती आहोत थोडे जण. तिकडे रसो आणि चिकन मटन. चला इकडे रसो घेतल्यानी या सगळ्यांनी. इकडे डान्स करतात तिघ जण.
नमस्ते.
हे अवनीश रसो बिता कसं आलं रे?
मस्त.
इकडे पाव खातात कुंदन.
पाणी पाणी क्रिकेट खेळतलय.
छान झाला आता.
पाणी.
हे बघ उघडे बाबा.
असं असं.
बॉडी बघूची हा.
रसो कसं आलं रे? मस्त.
Hello guys.
हा आता बोला.
हॅलो गाईज, माझं नाव सायशा ही देवी गाणी. आज आम्ही एक डान्स प्रस्तुत करणार, तो तुम्हाला पुढच्या व्हिडिओत बघायला मिळणार आहे.
चला नाचा आता.
Thank you.
मध्येच ह्यो अवनीश इलो नाचाक, आता पळालो थंय ना. आता आता नवीन.
आता नवीन झालं बस. Thank you.
चला आता इकडे
कधी येतोय?
हे गौरव काय तिकडे गेले होत पेवाक. इकडे चिकन बनता, तोपर्यंत पुढे जाऊया आता. चिकन बनता आणि इकडे सगळे इलो, हे सगळे बारक्यांचे गँग हे बघा.
फक्त पाय बुडवत चाललो, आमका आज जाऊ जाऊची नाही.
I I I, आम्ही भिजतला, आम्ही भिजतला.
अरे बट्टू सचिना कोण हा अजून ऋग्वेद हा. चला बघूया.
पप्पानी
बोला.
अरे हे बट्टू तिकडे कोण कोण होत?
मी
अरे ऋग्वेद हात दाखव बघूया.
कपडे काढा सगळ्यांनी.
इकडे आतमध्ये जाऊ हे बघा.
जेवण आधीच जायचं.
ए तू जात जा.
ए कोणा आतमध्ये कोणा जावचा? हा जा, कार्तिक विचारून ये, जा. तकडे विचारून ये. तुका जावचा? जा, तकडे विचारून ये, जा.
हे
आपल्या बाप्पांका विचारून ये, जा. तू फक्त बाहेर ठेव, तुका सांगतो.
हे
उचल उचल आणि फेका, उचल आणि फेका.
आता ऋग्वेदची आणि बट्टूची आता सुप्लेक्स.
आ मेलो, बुडवले.
खतरनाक.
बुडवले. आता नाकात पाणी गेला. ए नाकात बुडव बुडव बुडव.
हे अश्मित अजून एक, अजून एक. हे अश्मित तू दे आता.
यशमिते काय आणखी ए उडव उडव बुडव द्या जाग्यात टाकून ठेवाय. हे विचारून इलो.
हा ब मासेवाला हा पण चाललाय आतमध्ये.
ये रे.
हात पकड, हात पकड, हात बसन काय, हात पकड.
इकडे खाऊच्या आधीच इकडे नाव गेलं. आणि ह्या बघा काय दाखवतो गो. हा त्यांच्या टकलेर मार. हा शाबास.
ए बुडव बुडव बुडव, दाबून दे भाई, दाबून दे, दाबून.
हा शाबास.
ए ब्ल्यू कलरची पॅन्ट चमकता. दाब दाब दे, दाब थंय.
सुप्लेक्स.
ते कसलं बुडवतात मग. ते बघा पाणी घालले, पाणी घालास. ठीक आहे,
खाऊच्या आधीच हे बघ यांची मस्ती सुरू.
जाऊच्या नंतर आहे मस्ती. मस्त वाटा ना एकदम, वातावरण भारी आहे.
हा कसे मस्ती हे बघ इकडे वरती आम्ही इकडे मस्ती करतो घरघरीत. आता ह्यो पण चलो उघडा बाबा.
काय काय
तू पण येतं काय? ते तिकडे जेवण करतो थंयच इकडे डायरेक्ट डोबकात. आता इकडे पवन झालेला, आता येलो इकडे जेवण झाला आता. ते बघूया, हे बघा हे वाट बघतात. जाऊया आता. सुरुवात तो कुंदन, रोशन, भाई, हे बारकी महेश दादा.
बारकी नाही.
हा बट्टू, अरे हा, काय रे ओला कसा आला म्हटलं काय?
गप रे बाबा जागे.
तो कार्तिक
कोणा?
काय रे गौऱ्या सचिन कसं माहिती दादा यांका जेवणच वाढून नाही.
नको काय नेहाती सून कठीण हा. फक्त काजल मराठा बिराठा ब्राह्मण ए मराठा झाला, ब्राह्मण झाला,
हा यो बरं. राजू दादा,
रुपयाला जेव वाटत ना तो.
राजू दादा पाणी भरता हो.
रुपयाचा भात वाटता.
खा तो. हा रुपये दादा भात वाढता.
नावच माहित नाही. त्यामुळे सांगून ठेव बाई, कोण कोण आपले.
झाला आता यांचा वाढून झाला आता.
हे पाणी कोणाबरोबर
हे झाला, आवाज झाला हा गौऱ्या.
रोशन पाणी का?
समीर 2 मिनिटात.
राजान चिकन केलं, चिकन आणि रसो. रसो बारीच केलेला आहे.
रस्सा संपलेला आहे.
रसो आता संपलो, आधीच खाला होतो.
वेगळं आहे सामान.
हे माशाला काय या? हे काय रे, काय केलं काय या? मानस. हा, बटू बटू काय या?
काय नको, मस्त आला.
मस्त आला ना? हे मुतलं कशा कोण तू?
नवीन चॅनल खोललं नाही ना?
हा, कोकण बेस्ट इंस्टाग्राम ना?
होय.
रील बनवता. हा, पाणी देता हो ब हे चल. काय हो, काय होया?
नको पाण्यात परत.
पाण्यात परत जाऊ जा.
होय.
पाणी.
आपको भिजायलाच नाही.
आता बाकीचे बसतो. हे बघा, 1 2 3. मी आहे, माझा घेतलंय. हे वाढतं आता. हे बघ इकडे थंयच.
तू पण बस.
सगळा जेवण बिवण झाला. आता इकडे भांडी घासला, आतमध्ये गेले जरा मस्ती करता. राजदादाने भांडी घासलं, जरा मस्ती करता आणि मग घरात जाता. तिकडे मी इकडे मोबाईल घेऊन जातोय, बघूया काय बोलतो ते. हे मोबाईल घेऊन येऊ ना. मोबाईल घेऊन पाण्यात. हे इकडे रुपेश दादा येईल. हा, मस्त आहे रे.
पाय बेडकार के कर, बेडकार के, बेडकार के मार, बेडकार के.
जरा खोला ना.
हो, होय, खोला पायाखाली. त्याला भुडलं एवढं एवढं येईल. आता असे बघूया तिकडे. हात दाखवा रे. भांडी बिंडी ते बघा थंय घासलो. आता इकडे प्यावताव जरा जरा मस्ती करता आणि का आता मोबाईल ठेवताय बाहेर, जरा मस्ती करतो, मग जातो घराक. ए चला रे. झाला हो बघा. अरे हो.
आतमध्ये ठेवलं ना वाटतं, आतमध्ये आहेत ना टोप बीप.
वाळू हात कळलो.
सगळं सामान घेतलं. चला झाला पार्टी झाली. चला आता घरात जाऊया.
हे माहिती बॅग कोणाची?
अची माझी माझी.
वास कळलो.
फायनली आता तिकडनं येईल आम्ही. तेव्हा जरा मजा मस्ती केला. हे बघा तिकडे वरती गौरव, यो ऋग्वेदा, पुढे गौरव. तिकडे झाला सगळ्या तयारी. आता घरात जाऊची तयारी. ते बघा
माझा मोबाईल काय? माझा मोबाईल.
मोबाईल माका नाही माहिती तिकडे. ते बघ कुंदन बिंदन. तुमका जर माझी व्हिडिओ आवडली असतात तर चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटाय पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, टाटा.